नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्यात काय घडेल हे काही सांगता येत नाही. पोर्शे अपघात प्रकरणानंतर आता पुन्हा एकदा एका
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
थार चालकाने एका रेस्टॉरंटसमोर लागलेली दुचाकी लाईनच उडवली असल्याची घटना घडली आहे. ही घटना पुण्यातील युफोरिया कोथरूड परिसरात घडली आहे. या घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं समजतंय. या प्रकरणी विश्वेश देशपांडे यांच्या फिर्यादीवरून थार चालकावर अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील युफोरिया कोथरूड परिसरात रात्रीच्या वेळी लहान मुले खेळण्यासाठी येत असतात. रात्री 8 वाजून 25 मिनिटांनी गार्डन कोर्ट हॉटेलचा मालक मद्यपान करत चारचाकी चालवत होता. याचवेळी गाडीचा अंदाज न आल्यानं दारूच्या नशेत 5 ते 6 दुचाकींना जोराची धडक देत उडवले आहेत. युफोरिया मॉलच्या बाहेर असलेल्या गार्डन कोर्ट हॉटेलच्या समोर लहान मुलं खेळण्यासाठी येतात. रात्री 8 वाजून 25च्या सुमारास थार वाहनानं 5 ते 6 दुचाकींना धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वारांना किरकोळ दुखापत झाली असून काही दुचाकींचं नुकसान झालंय. थार चालक गार्डन कोर्ट हॉटेलचे मालक असून त्यांच्या वाहनाच्या काचा काळ्या केल्या आहेत. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणे हे मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन आहे. या प्रकरणी अलंकार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.